हॅलो, स्वागत आहे तुमचे या रेसिपीजमध्ये. आज मी इडली बनवलेली आहे इनो व सोडा न वापरता, तरीही इतकी मऊ व लुसलुशीत व टम्म फुगलेली आहे. आणि आता मी त्याची तुम्हाला रेसिपी सांगणार आहे डिटेलमध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी उडीद डाळ लागेल. तांदूळ इथे तुम्ही कोणताही घेऊ शकता, इंद्रायणी तांदूळ सोडून बाकी कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि आपल्याला डाळ व तांदूळ छान भिजू घालून 8 ते 9 तास भिजू घालून आपल्याला ही इडली बनवायची आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने मी ही इडली बनवलेली आहे. आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आता हे तांदूळ आपल्याला 8 ते 9 तास भिजत ठेवायचे आहेत व त्यानंतर लगेच आपल्याला उडीद डाळ ही 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि डाळ ही छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कारण की त्यामधील सर्व घाण निघून जाईल म्हणून आपल्याला हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आणि आता आपल्याला हे दोन्हीही 8 ते 9 तास भिजत ठेवायचे आहे. आणि आता यामध्ये मी पाणी घालून ठेवणार आहे आणि इडली एकदम मऊ व लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओ हा. आणि आता हे 8 ते 9 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता डाळही छान भिजलेली आहे व तांदूळही छान भिजलेले आहेत. आता आपल्याला याचं मिक्सरला छान बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तांदूळ घेणार आहे आणि व त्यामध्येच आपल्याला उडीद डाळ काढायची आहे. कुणी कुणी वेगळे काढते, पण मी डाळ व तांदूळ हे मिक्समध्येच काढते मिक्सरमधून डाळ, त्यामुळे डाळ छान अशी वाटून बारीक निघते आणि आपल्याला छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे छान तयार झालेलं आहे. आता येथे एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण की पीठ हे फुगतं म्हणून सुरुवातीलाच तुम्ही भांडं मोठं घ्या. आणि यामध्ये आता आपल्याला इडलीचं हे सर्व पीठ काढून घ्यायचं. अशाच प्रकारे मी सर्व पीठ काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे 10 मिनिट पीठ सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली इडली ही छान फुगते. आपल्याला यामध्ये मी सोडाही नाही वापरलेला व इनोही वापरलेला नाही आहे, तरी पण इडली आपली छान फुगलेली आहे व जाळीदार पण झालेली आहे. आणि एकसारखं एक 10 ते 5 मिनिट एकसारखे हलवत राहायचं, म्हणजे इडली ही मऊ आतून खूप छान होते. इनो सोडा वापरायची गरज पडणार नाही. आता हे 12 ते 14 तास मी आंबवण्यासाठी ठेवणार आहे. आणि आता सकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता पीठ हे छान आपलं फुगून आलेलं आहे. आणि आता मी चमच्याच्या मदतीने हलक्या हाताने आपलं हे पीठ सर्व पसरवत आहे. एकदम जास्त हलवायचे नाही, पीठ हे छान आंबवलेलं आहे. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घाला व मीठ घालून हे पीठ आता बाजूला ठेवा. तोपर्यंत आपल्याला आता इडली करण्यासाठी इडलीचं स्टीम पात्र घ्या व त्यामध्ये ग्लासभर पाणी घाला आणि आता हे पाणी आपल्याला गॅसवर उकळण्याकरता ठेवायचं आहे. आता मी हे स्टीम पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. एक 5 मिनिट फुल गॅसवर उकळी येऊ देपर्यंत आपल्याला आता इडली पात्राला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. इथे मी साजूक तूप लावलेलं आहे. जर तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेलही लावू शकता. मला तूप आवडते इडली लावले म्हणून मी तूप लावते. आणि जर साजूक तुपाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. एकदम घरच्या घरी सोप्या पद्धतीने तूप बनवलेलं आहे. आणि आता हे इडलीचं पीठ आपल्याला ह्या इडली पात्रामध्ये चमच्याच्या मदतीने हळूहळू प्रत्येक याच्यामध्ये भरायचं आहे. आणि अशाच प्रकारे सर्व पात्राला तूप लावून आपल्याला हे इडलीचं पीठ घालायचं आहे. आणि आता स्टीम पात्रातलं पाणीही उकळलेलं आहे व आता ही इडली आपल्याला स्टीम करायला ठेवायची आहे. 15 ते 20 मिनिट ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी घड्याळामध्ये टाईम लावून केलेले होते. आता 15 मिनिट झालेले आहे. इडली आपली छान अशी टम्म फुगून आलेली आहे. आणि आता मी ही इडली काढून घेणार आहे. एक एक पात्र खाली ठेवून एक चमच्याच्या मदतीने किंवा तुम्ही चाकूच्या मदतीने काढू शकता. तुम्ही बघू शकता इडली किती छान टम्म फुगलेली आहे. आणि इनो पण नाही वापरलेला आणि सोडा न वापरताही तरीही बघू शकता तुम्ही किती छान हे फुगलेली आहे. कारण की डाळ व तांदूळ जास्त भिजले ना तर मग आपली इडली छान अशी फुगून निघते. तुम्ही बघू शकता मी आता तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम मऊ व लुसलुशीत झालेली आहे आणि अगदी आतून जाळीदार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण ही इडली नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे मी इडली ही चटणीबरोबर खाणार आहे. तुम्ही सांबारबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. जर ह्या चटणीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचीही मी लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि माझ्या जर अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ही इडली नक्की एकदा करून बघा. इडली ही खायला खूप छान असते व खूप छान आंबवलेली आहे, त्यामुळे खायलाही खूप चविष्ट झालेली आहे.